मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Tuljabhavani बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने महिलांसाठी गरबा व दांडिया प्रशिक्षण. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव व तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त महिलांसाठी गरबा व दांडिया प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे.
7, go, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4.
या प्रशिक्षणाचा उद्घाटन समारंभ नाशिक महापालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौ रोहिणी जोशी, छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका सौ सुलोचना गांगुर्डे, तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ सरला बाळासाहेब जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या शिक्षिका सौ शोभा शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
आणि सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या आहेत, त्याबद्दल सर्व महिलांचे मनापासून आभार व्यक्त करते. आपण रोज संसार सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्या संसारासाठी करत असतो. आपण आज स्वतःसाठी पण वेळ काढायला पाहिजे. ह्या निमित्ताने आपल्या कलागुणांना वाव दिला जातो. काही लहानपणापासून काही महिलांना, मुलींना आवड असते की मला डान्स करायला आवडतो, नाचायला आवडतं, असं संगीत ऐकायला आवडतं, पण वेळ नाही मिळत. कुठेतरी मुलांमध्ये किंवा कुटुंबामध्ये कोणाला बरेच प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळं वेळ नाही मिळत. तरी ह्या निमित्ताने महिला एकत्र येतील, मनसोक्त आनंद घेतील कार्यक्रमाचा, गरबा या निमित्ताने. आणि नंतर आपल्या नवरात्र उत्सव आहेच, ज्याला जिथे वाटेल तिथे आपण गरबा खेळायला जाऊ शकतो. त्या निमित्ताने मी हे महिलांना एकत्र येण्याचं ठरवून थोडं हे नियोजन केलेलं आहे. आणि शेवटच्या दिवशी आपण ज्या उत्कृष्ट महिला गरबा खेळतील त्यांना 5 बक्षिसं जाहीर करण्यात येतील. तो एक आपण कार्यक्रम ठेवणार आहे शेवटच्या दिवशी. धन्यवाद.
आजच्या या वर्कशॉप ज्यांनी धडाडी घेतलेली आहे, ज्यांनी पूर्ण ठरवलं आहे की मी माझ्या भागातल्या महिलांना गरबा वर्कशॉपच्या निमित्ताने सर्वांना घराबाहेर काढून त्यांचं खरोखर सक्षमीकरण, सबलीकरणामध्ये माझा मी सहभाग नोंदवणार आहे, अशा आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ता आणि जय तुळजाभवानी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा माननीय सरलाताई जाधव आणि त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे असणारे माननीय श्री बाळासाहेब जाधव ह्या दोघांनी पण ह्याच्यामध्ये पूर्ण पुढाकार घेऊन आपल्या सर्व महिलांसाठी काहीतरी वेगळं करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या निमित्ताने मी त्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते.
सरलाताई जाधव यांनी जो आजचा हा वर्कशॉप ठेवलेला आहे, याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय जोशी मॅडम, आमच्या शिंदे मॅडम आणि आपण सर्व उपस्थित इच्छुक महिला. मॅडमनी आता बरीचशी माहिती दिली, मी थोडक्यात सांगणार आहे, कारण तुम्हाला आता जास्त वर्कशॉपची <laughs> म्हणजे उत्सुकता लागलेली. महिलांचा सगळ्यात जवळचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे नवरात्रात गरबा खेळणं. आणि आपण नेहमी नवरात्र सुरू झालं का मग त्या दिवसापासून कुठेतरी टिपऱ्या खेळायला अटॅच होत असतो. परंतु ह्या वर्षी आमच्या वहिनींनी आपल्या सगळ्यांची एकदम छान अशी सोय केलेली आहे की 10 दिवस पहिले ते प्रशिक्षण देणारे आणि त्या प्रशिक्षणासाठी आमची विद्यार्थिनी प्राची ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. अतिशय
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, पश्चिम विधानसभा संघटक तुषार जाधव उपस्थित होते. यावेळी गरबा व दांडिया प्रशिक्षक सौ प्राची सरकटे यांनी महिलांकडून प्रात्यक्षिके करून घेतली.
3 and 4, 5 and 6, 7 and 8. तर आपण हे प्रॅक्टिस ओपन अँड डाऊन, ठीक आहे. ओनली लेग, लेफ्ट राईट left. बोला बोला. तर 1 2 3 4. माझ्यासोबत करा. 4 अगेन 5 6 7 गो. बोलो. 1 2 3 4, 1 2 3 4. हे बघा. 1 2, बोला ना. 4 5 6 7 8. समजलं? जायचं पुढे. लास्ट टाइम मला करून. 5 6 7 गो. 1 2 3 4. त्यानंतर right hand. 3 4 5 6 7 8. बरं, आता काय केलं? ठुमका, then back side ठुमका. चलो 5 6 7 गो. हो, आता लेफ्ट हँड वरती करा. फिरा मागे मागे बघा, सगळ्यांनी मागे बघा. ठीक आहे. आता परत राईट लेग पुढे करा. मागे बघा, मागे बघा आणि राईट लेग पुढे करा. आता आता असं या साईडने, ठीक आहे. हा, जॅझ वन मध्ये आहे ना सगळे, तेव्हा तुम्हाला इझी होईल करायला. ठीक आहे. चलो 5 6 7 गो. 1 2 and पुढे कोणता लेग आलाय पुढे? तुमचा लेफ्ट लेग पुढे पाहिजे सगळ्यांचा. चलो अगेन. हे बघा, 2 मिनिट.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.